सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या मंगळवार आहे आणि मंगळवारच्या दिवशी भगवान हनुमंतरायांना म्हणजे हनुमंत दादांना आपल्याला जर का प्रसन्न करून घ्यायचं असेल, असं म्हटलं जातं की हनुमंतांची ज्या व्यक्तीवर कृपादृष्टी असेल त्याचं कधीही काही वाईट होत नाही. जीवनात फक्त चांगलं चांगलं आणि चांगलंच होत जातं. परंतु हनुमंतरायांची जर का कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर त्यासाठी काहीतरी करावं लागेल. आता काय करायचं आहे, आपल्या जीवनात कुठलेही दुःख असेल किंवा संकट असेल, हे संकट दूर करण्यासाठी बरेच लोक हनुमान चालीसा म्हणत असतात. हे तर आपल्याला म्हणायचंच आहे, परंतु आपल्याला अगदी विशेष अशी कृपा दृष्टी प्राप्त करून घ्यायची असेल, आपल्यावर कृपा असायला पाहिजे असं जर वाटत असेल तर त्यासाठी काही विशेष गोष्टी करणं सुद्धा खूप महत्वाचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे आपल्या गावाच्या वेशीवरच हनुमानरायांचं मंदिर असतं, कारण गावावर कुठलंही कधीही संकट येऊ नये, गावावर वाईट गोष्टीची सावळी पडू नये, त्यासाठी हनुमानरायांचा जो मंदिर असतो तो गावाच्या वेशीवरच असतो. आता असं कुणीही म्हणू नका की आमच्या गावात हनुमानरायांचं मंदिर नाही, कारण प्रत्येकाच्या गावात छोटं का होईना परंतु मंदिर हे आहेच किंवा असतंच. तर आपल्या गावातल्या मंदिरातच, अगदी फारसं लांब जाऊ नका, गावातल्या मंदिरातच हा उपाय करायचा आहे. मंगळवारी अशा काही वस्तू आहेत ज्या आपल्याला हनुमानरायांना अर्पण करायच्या आहेत, ज्याने नक्कीच त्यांची कृपा आपल्याला मिळेल, त्यांची आशीर्वाद आपल्याला मिळतील आणि आपल्या जीवनात जे काही संकट आहे, ज्या काही गोष्टी आपल्या मनाविरुद्ध होतात किंवा आपलं लक्ष चलबिचल झालेलं आहे, लक्ष नाही आपलं कुठल्या कामात किंवा कुठलं काम आपलं सक्सेस होत नाही किंवा एखाद्या कामात आपली ताकद कमी पडते, तर तुम्हाला माहितीये हनुमंतराया हे बलाढ्य देवता आहेत. अतिशय बळ असलेली ही देवता आपल्यावर जर का प्रसन्न झाली तर आपल्याला सुद्धा थोडीशी बलप्राप्ती होईल आणि आपलं लक्ष हे केंद्रित राहील एखाद्या गोष्टीत, आपल्याला कमी असलेली आपली ताकद पूर्ण पूर्ण मिळेल आणि प्रत्येक गोष्टीत आपल्याला यश प्राप्ती होईल. आता काय करायचं आहे, मंगळवारी तुम्हाला माहिती आहे, मंगळवारी प्रत्येक मंगळवारी बरेच लोक हनुमानरायांच्या मंदिरात जातात, परंतु जात असताना बरेच लोक काही वेळेला काही गोष्टी नेतात सोबत, काही गोष्टी नेत नाही. तर हनुमंतरायांना बुंदीचे लाडू हे खूप प्रिय आहेत. जाताना तुम्ही नक्कीच बुंदीचे लाडू घेऊन जा. प्रसाद म्हणून ते बुंदीचे लाडू तिथे अर्पण करायला सांगा तिथे जे महाराज असतात त्यांना. त्यानंतर जे राहिलेले तुम्हाला जे काही परत दिलेले लाडू असतात ते तिथेच, किंवा तुम्ही थोडेसे जास्त न्या आणि तिथेच तिकडे कोणी गोरगरीब बसलेले असतील त्यांना काही प्रमाणात थोडासा तरी प्रसाद त्यांना खाऊ घाला. आता दुसरी गोष्ट, चमेलीचं तेल आणि शेंदूर जे हनुमानरायांना अतिशय प्रिय आहे ते सुद्धा आपल्याला अर्पण करायचं. आता ह्याच्यातल्या सर्वच गोष्टी अर्पण करायच्या आहेत का, तर ह्याच्यातल्या 5 गोष्टी नक्कीच अर्पण करा. त्याचबरोबर तुळशीची काही पानं आपल्याला घेऊन जायची आहेत, ती सुद्धा हनुमानरायांच्या चरणावर अर्पण करायची आहेत. कारण का असं म्हटलं जातं की धनधान्याची जर कमतरता वाटत असेल तर हा सुद्धा उपाय तुमच्या कामी येईल. आता दुसरी गोष्ट, एक उडदाचा, काळ्या रंगाच्या उडदाचा दाणा आणि ग्लास भरून पाणी हे आपल्या घरूनच घेऊन जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर शांत बसायचं आहे, उडदाचा दाणा आपल्या समोर ठेवायचा आहे, ग्लास भरून पाणी जे आहे ते पण आपल्या समोर ठेवायचं आहे आणि बरोबर मोजून 10 मिनिटे ओम हन हनुमंते नमा, ओम हन हनुमंते नमा ह्या मंत्राचा जप करायचा. त्यानंतर हा जो उडदाचा दाणा आहे हा आपल्या जिभेवर ठेवायचा आणि ग्लास भरून घेतलेलं पाणी हे पिऊन टाकायचं, दाणा सुद्धा गिळून टाकायचा. नक्कीच ह्याच्याने सुद्धा हनुमान दादांची कृपा किंवा त्यांचे जे आशीर्वाद आहेत हे आपल्या सोबत राहतील आणि आपल्याला प्रत्येक कामात यश प्राप्ती होईल. आता दुसरी गोष्ट, एक आपण घरातून निघताना एखादा नारळ नक्कीच घेऊन चला. नारळ सुद्धा त्या दिवशी आपल्याला हनुमानरायांच्या चरणावर अर्पण करायचे. अशा काही बऱ्याच गोष्टी आहेत ज्या हनुमानरायांना प्रिय आहेत. त्याच्यातल्या तुम्ही कितीही वस्तू घेऊन जाऊ शकता, परंतु उडदाचा दाणा आणि जे पाणी आहे हा उपाय तुम्ही नक्कीच करा. हा उपाय तुम्हाला 4 मंगळवार किंवा 4 शनिवार करायचा आहे, अगदी न चुकता करा. कारण ज्या वेळेला तुमच्यावर हनुमानरायांची कृपा राहील त्यावेळेला प्रत्येक कामात तुम्हाला यश प्राप्तीही होणार आहे. आजचे छोटे छोटे उपाय तुम्हाला नक्कीच कळले असतील आणि ज्यांना कोणाला हवा असेल हा व्हिडिओ त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.